फलन आणि निर्मिती या प्रक्रियांशी थेट संबंध असलेल्या जननेंद्रियांचं पूजन प्राचीन संस्कृतींमध्ये होत होतं. मुलाला जन्म देणं आणि मुलाचं पालनपोषण करणं याच्यामध्ये स्त्रीचं, मातेचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता तिच्यातल्या सर्जनशक्तीची उपासनाही फार प्राचीन काळापासून केली जाते. या देवतांना आदिमाता, महिमाता किंवा मातृदेवी असं म्हटलं जातं. नग्नावस्था, योनी आणि स्तन या अवयवांचं अंकन, योनीवरती मेखला आणि काही वेळेला पायाशी उमललेलं कमळ ही मातृदेवतांच्या शिल्पांची ठळक वैशिष्ट्ये आहेत. ब्रिटिश अभ्यासकांना जेव्हा स्त्रीच्या योनीचं दर्शन घडवणारी शिल्प दिसली त्यावेळेला त्यांना ती लज्जाविहीन स्त्रियांची शिल्प वाटली. प्रत्यक्षात ते तसं नव्हतं. ही शिल्प लज्जागौरी किंवा छिन्नमस्ता या मातृदेवतांची आहेत. संतती देणारी आणि संतती राखणारी देवता म्हणून मातृदेवतांचं आपल्याकडे पूजन केलं जातं. काही अभ्यासकांच्या मते मातृदेवता या लोकसंस्कृतीचा आणि लोकधर्माचा भाग होत्या. पौराणिक काळात जेव्हा त्यांना शक्तिरूप देण्यात आलं त्यावेळेला त्यांचं मूळ रूप झाकलं गेलं. भारतीय देवदेवतांविषयीच्या रंजक गोष्टी, त्यांच्याविषयीची रंजक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर माझा यूट्यूबवरचा चॅनल तुम्ही अवश्य पहा.